शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात टेट दोन हजार पंचवीस परीक्षा देऊन निकालाची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. आणि अखेर निकाल रोखल्याचे कारण आले समोर. नेमके कारण काय, केव्हा आपला निकाल लागू शकतो हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया मित्रांनो. बघा, या ठिकाणी दिलेलं आहे, <clears throat> गुणपत्रक अभावी निकाल रोखला. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचा महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी परीक्षेचा निकाल तयार आहे. मात्र शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये उत्तीर्ण झालेल्या डी एड बी एड उमेदवारांनी अंतिम वर्षाचे गुणपत्रक संबंधित संकेतस्थळावर प्रसिद्ध न केल्याने विद्यार्थ्यांचा निकाल राखून ठेवण्यात आला आहे. त्यामुळे उमेदवारांनी दिलेल्या मुदतीमध्ये अंतिम वर्षाचे गुणपत्रक अपलोड करणे आवश्यक आहे. दरम्यान जुलैच्या पहिल्या आठवड्यात निकाल जाहीर करण्याचे नियोजन होते. मात्र बी एड आणि डी एडच्या अंतिम वर्षात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी संधी देण्यात आली. आता या विद्यार्थ्यांमुळेच ऑनलाईन परीक्षा होऊनही लवकर निकाल करणे शक्य होत नसल्याची चर्चा आहे. महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी परीक्षा ही सत्तावीस ते तीस मे व दोन ते पाच जून या कालावधीत घेण्यात आली. परीक्षेत सहभागी झालेल्या उमेदवारांना कळविण्यात आले होते की परीक्षा निकाल दोन हजार पंचवीस आणि स्कोअर कार्ड जुलै W W dot M S C Pune dot in या संकेतस्थळावर अधिकृतपणे प्रसिद्ध केला जाईल. यंदा बी एड आणि डी एडच्या अंतिम वर्षाचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या परीक्षेला बसण्याची परवानगी देण्यात आली होती. मात्र त्यावेळीही नमूद करण्यात आले होते की अंतिम वर्षाचे गुणपत्रक संकेतस्थळावर अपलोड केल्याशिवाय निकाल जाहीर करता येणार नाही. त्यानुसार दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये बी एड आणि डी एड उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना या ठिकाणी टेट दोन हजार पंचवीस या ठिकाणी या लिंकवर त्यांनी गुणपत्रक अपलोड करण्यास सांगितलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, जोपर्यंत डी एड आणि बी एडचे उमेदवार या ठिकाणी गुणपत्रक अपलोड करत नाही, जे विद्यार्थी ॲपियर होते असे विद्यार्थी गुणपत्रक अपलोड करत नाही तोपर्यंत निकाल शक्यतो जाहीर होणार नाही. तर निकाल शक्यतो पुढच्या आठवड्यात लागण्याची दाट शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.